नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Malvani goshti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत देवचार ही भयकथा आणि या भयकथेचे लेखिका आहेत प्रीती सावंत. पण हा व्हिडिओ चालू करण्याआधी अजून पण जर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल Malvani goshti सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मगच हा व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मे महिन्याची सुट्टी म्हणजे मजाच मजा असते. रिया एकुलती एक असल्याकारणाने तिला या सुट्टीचं खूपच आकर्षण होतं. कधी एकदाची परीक्षा संपते आणि मी मामाकडे जाते असे रियाला व्हायचे आणि तो अखेर दिवस उजाडला. रियाला दोन मावशा आणि दोन मामा होते. एक मामा गावीच राहायचा. त्याला दोन मुले होती, पप्पू आणि मिनू. रियाची त्यांच्याबरोबर चांगलीच गट्टी जमायची. तिला जास्त करून मामाच्याच गावाला जायला आवडायचे आणि ते पण कोकणात. आणि तिची सगळी भावंडे म्हणजे मामाची मावशीची मुले सगळेजण वर्षातून एकदा तिथेच भेटायची. सगळी बच्चे पार्टी एकत्र जमून जो काय धिंगाणा घालायची तो काय विचारायलाच नको. त्यांची सकाळ खेळापासून सुरू व्हायची आणि रात्र भूतांच्या गोष्टीवर संपायची. पप्पू कोकणातच राहत असल्याकारणाने त्याच्याकडे खूप गोष्टींचा साठा असायचा.
तो दरवेळेला.
नवीन नवीन गोष्टी सांगायचा आणि ते पण रंगवून. सगळ्यांना वाटत असायचं की हे सगळं आत्ताच घडतंय. असाच एकदा तो देवचाराची गोष्ट सांगत होता. सगळे खूप मग्न होऊन ती गोष्ट ऐकत होते. पप्पू सांगत होता की देवचार हा गावाचा राखणदार असतो. तो मध्यरात्री गावाला फेरा मारतो, चुकलेल्यांना वाट दाखवतो. त्याच्या येण्या जाण्याची ठराविकच वाट असते. त्या वाटेवर जर कोणी झोपले किंवा काही अडचण असेल तर तो 3 वेळा वॉर्निंग देतो आणि मग तरी पण नाही ऐकलं तर त्या व्यक्तीला आपल्या परीने शिक्षा करतो. त्याला कोणीही अजून प्रत्यक्षात बघितलेले नाही, पण म्हणतात लोक खूप उंच धिप्पाड असतो. त्याच्या पायात चपला असतात, त्याचा करकर असा आवाज येतो आणि त्याच्या हातात एक काठी असते. त्याला घुंगरू बांधलेले असतात. तो चालताना त्या घुंगरांचा आवाज येतो. ही त्याची येण्याची लक्षणे आहेत. पप्पूला जितकी देवचाराबद्दल माहिती होती तितके त्याने दिली आणि ते पण रंगवून. सगळे आता पुढे काय होईल हे ऐकण्यात उत्सुक होते. पप्पू पुढे बोलायला लागला. एकदा गावातल्या दगडूच्या घरी त्याचा चुलत भाऊ रामा आणि त्याचा एक मित्र सखा असे दोघे राहायला आले होते.
रामा कायमचा मुंबई स्थायिक असल्या कारणाने त्याचं गावाकडे कमी येणं जाणं होतं. पण अचानक जमिनीच्या कामामुळे त्याला गावाला यावे लागले होते. जमिनीच्या कामाला थोडा वेळ लागत असल्याने त्याला 2-3 दिवस राहणे भागच होते. दगडू खूपच हुशार होता. जेवण उरकून तिघेही गप्पा मारत बसले. दगडूच्या खळ्यातूनच देवचाराची वाट जात होती, म्हणून शक्यतो रात्रीचे कोणीही खळ्यात झोपत नसायचे. अगदी तशी गरज पडली तर तुळशीसमोरची जागा सोडून तिकडे कोणी पण झोपत असायचे. त्या रात्री खूपच गरमी असल्या कारणाने रामा आणि सख्याने खळ्यातच झोपायचे ठरवले. पण दगडूने त्यांना सक्त ताकीदच दिली होती की ही देवचाराची वाट आहे, तेव्हा जरा तुम्ही जपूनच झोपा. तशी पण घरात खूप जागा आहे, तेव्हा तुम्ही घरातच झोपा. पण ते दोघे या सगळ्यांवर विश्वास ठेवत नसल्या कारणाने तिथेच झोपले. दगडू मात्र घरात झोपला. मध्यरात्रीची वेळ होती. रामा थकल्यामुळे लगेच झोपून गेला. पण काही केलंय सख्याला काही झोप येत नव्हती. त्याला हे पाहायचे होते की खरंच देवचार असतो का, आणि त्यानेही दगडूकडून बरेच काही ऐकले होते. त्याला आता हे प्रत्यक्ष अनुभवायचे होते, म्हणूनच तो मुद्दाम वाटेवर झोपला होता. काही वेळानंतर त्याला कसला तरी आवाज आला. त्याने आजूबाजूला पाहिले सुद्धा, पण आजूबाजूला तर कोणच नव्हते. पण त्याला घुंगरांचा आवाज आणि त्याबरोबरच कोणीतरी त्याच्याकडे चालत येत आहे असा भास व्हायला लागला. सख्याची घाबरून बोबडीच वळाली होती. त्याला काय करावे काहीच सुचत नव्हतं. त्याने जोरजोरात हलवून रामाला उठवले, पण रामा इतका गाढ झोपेत होता की त्याने काही साधच दिली नाही. सख्याने दगडूकडून ऐकले होते की देवचार 3 वेळा वॉर्निंग देतो आणि नाहीच ऐकले तर तो आपल्या परीने शिक्षा करतो. उगाच विषाची परीक्षा कशाला, म्हणून सखा स्वतःच वाटेवरून बाजूला झाला आणि थोड्याच वेळात त्याला असे वाटायला लागले की कोणीतरी त्याच्या बाजूने गेले आहे, अगदी जवळूनच. त्याला तो चपलांचा आवाज आणि काठीच्या घुंगरांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता, पण अंधार घुडूप असल्या कारणाने त्याला काहीच दिसले नाही आणि तो आवाज हळूहळू विरळ होत गेला. सखा चुपचाप झोपून होता आणि पुन्हा कधीच तो देवचाराच्या वाटेवर झोपला नाही.
ही गोष्ट ऐकताना सगळे घरातले वातावरण भीतिमय झालेले होते. सगळी मुलं मन लावून पप्पू सांगत होता ती गोष्ट ऐकत होती. पण अचानक गाडीच्या सायरनचा आवाज ऐकू आला. सगळी मुलं एकदमच दचकली आणि एकमेकांना बिलगली. घरातल्या मोठ्यांच्याही गप्पा चाललेल्या आणि त्यासुद्धा थांबल्या आणि सगळीजण आवाजाच्या दिशेने धावायला लागली. मोठी माणसे तर बॅटरी घेऊन गाडीजवळ गेली, पण गाडीजवळ तर कोणीच नव्हते. ड्रायव्हर काका बाहेरच झोपलेले असल्या कारणाने ते सुद्धा खडबडून उठले. मांजर आली असेल गाडीकडे किंवा कुत्रा असेल असे बोलत सगळ्यांनी उडवाउडवीचे संदर्भ लावले. पण गाडीची चावी तर ड्रायव्हर काकांच्या शर्टच्या खिशात होती आणि तो शर्ट आत खुंटीला टांगलेला होता. मग गाडीजवळ कोण होते असा प्रश्न तर सगळ्यांनाच पडला होता. तेवढ्यात मामा म्हणजेच पप्पूचे वडील जो आत झोपलेला तो उठून बाहेर आला. ड्रायव्हर काकांवर ओरडला की वाटेवर का गाडी लावलीस, ती त्याची वाट आहे, आधी बाजूला कर. ड्रायव्हर काकांची हे ऐकल्यावर एकट्याने बाहेर जायची काही हिंमतच होत नव्हती. मग मामाने त्याच्याबरोबर जाऊन गाडी बाजूला लावली. त्या सगळ्या गोंधळात मात्र अचानक रियाचं लक्ष घड्याळाकडे गेलं. रात्रीचे 2 वाजले होते. तोच तिला घुंगरांचा आवाज ऐकल्याचा भास झाला आणि तो सुद्धा मंद मंद होत गेला. रिया मनातच पुटपुटली, बापरे देवचार. आज पुरतं एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेलच म्हणून लाईक करा. अजून पण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा असेच आगळे वेगळे आणि भयानक अनुभव असतील तर मला इंस्टाग्राम, ईमेल मार्फत पाठवू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.